तर इथे मी अभिलेख अवलोकनासाठी आलो असताना इथे खूप गर्दी दिसली. विशेष करून इथे शहरी गरीब योजनेसाठी नागरिक इकडे आलेले आहेत. पण जे आता जेवणाची सुट्टी झाली म्हणून जवळीशी सुट्टीसाठी हे खिडकी बंद होती, आता उघडलेली आहे आणि कदाचित आता लवकर काम सुरू होईल. एवढी गर्दी असताना इथे पाण्याचं मला तर एक दिसतंय फक्त, आणि त्या नळाला सुद्धा पाणी नाही आहे. हे बघा साहेबा, बघा मी पूर्ण दाबतोय, पाणी नाही, गार तर सोडून द्या, अशी ही व्यवस्था आहे. हा नाही, गार गरम तर जाऊ दे, पाणीच नाही आहे. सर नाव सांगा सर तुमचं.
माझं नाव शंकर धाकू सोनवणे.
हां हां
मी काम कॉर्पोरेशन म्हणजे महानगरपालिकेमध्ये शहरी गरीब योजनेचा साय महात्मा फुले योजना याचं कार्ड काढण्यासाठी इथे आलेलो आहे.
हां हां लाभ घेण्यासाठी. हं. हं. हां हां
खिडकी नंबर एक तिकडं बा कॅमेरा काढा.
हां अच्छा,
खिडकी नंबर इथे इथं होते. आता खिडकी नंबर तिथं दोन आणि तीन.
नाही इथं लिहिले ज्येष्ठ नागरिक आणि अपंग व्यक्ती.
हा, आता मी ज्येष्ठ आहो.
हा, आता तुम्ही ज्येष्ठ तर आहात, हां, त्यामुळे तुम्हाला चालेल.
तिकडं पण दोन आणि तीन आहे.
हां
तिथं विचारून आलो तर ते म्हणले आम्ही पण ह्याच योजनेसाठी अप्लाय करतो आहे.
हां तर हां हां साधारणतः चार खिडक्या दिसतात मला. हा, खिडकी नंबर दोन, महिला व इतर नागरिक नागरिकांसाठी कार्यालयीन वेळ दहा ते पाच अशी अवस्था आहे. महिला व इतर नागरिक म्हणजे सगळेच की. ठीक आहे मित्रांनो, तर ही खिडकी नंबर तीन आहे. इथं शहरी गरीब हमीपत्र घेण्यासाठी नागरिकांसाठी कार्यालयीन वेळ दहा ते पुढचं वेळ नीट दिसत नाही आहे, तर अशी इथं अवस्था आहे.
खरं तर कर्मचारी वाढवायला पाहिजे नाही, कर्मचारी वाढवायला पाहिजे नाही.
नागेश हां हो, काय प्रयत्न करू आपण. तर ही खिडकी नंबर चार आहे. इथं सेवकांचे आणि सभासद व माननीय पत्र घेण्यासाठी नागरिकांसाठी कार्यालयीन वेळ, परत इकडे सुद्धा दहा दिसतंय, पुढची वेळ दिसत नाही आहे. आणि इथं सिक्युरिटी गार्ड आम्हाला आतमध्ये सोडायची परवानगी देत नाहीत आणि कारणही सांगत नाही. काय साहेब, मी एक म्हणजे पत्रकार म्हणून लोकांना माहितीसाठी, ओ साहेब एक, ओ साहेब एक मिनिट एक मिनिट त्यांना विचारा ना. हा, मग त्यांना विचारा तरी या, त्यांना विचारून द्या. चव्हाण साहेबांना भेटायचं. मी मगाशी आज जाऊन आलेलो आहे.
एक गर्दी आलो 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 आलो.
ओके मित्रांनो, इकडे एवढी गर्दी आहे आणि मी फक्त प्रश्न विचारला आज चाललो आहे.
ए घे रे.
तर अहो सर एक मिनिट ऐका तरी माझं. चव्हाण साहेबांना विचारा मला, मी पत्रकार आहे. बरं इथं कोण आहे मग, दुसरं कोण हेड आहे इथं? हेड कोण आहे त्यांच्यानंतर? मग काम कसं, मग त्यांना मला भेटू द्या ना, त्यांना मला भेटू द्या. त्यांना सांगा, सिक्युरिटीवाल्यांना सांगा. ओ त्यांना सांगा की ओ साहेब तुम्ही आतमध्ये परमिशन विचारून मला सांगणार का नाही, एवढं सांगा फक्त.
तुम्ही त्यांनी सांगितलं ना तुम्ही त्यांना
नाही नाही त्यांनी सांगितलंय, पण तुम्ही मला थांबवताय.
येणच नाही तर कसं सांगणार तुम्हाला?
मी काय म्हणतो, माझं म्हणणं असं आहे, मी थांबतो नाही इथं, कुणीही आत येणार नाही.
येड माणसं यायला पाहिजे.
तुम्ही फक्त त्यांना परवानगी विचारून या. तुम्ही त्यांना विचार विचारतच नाही आहे त्यांना.
मॅडमला जाऊ द्या.
मॅडम तुम्ही जेवून आले, आम्ही लोक दिवसभर उपाशी तर
सर मला आतले कोणी हेड आहे ना त्यांच्याशी दोन मिनिटं बोलायचं सर. मी आत येतो ना सर, इथं गर्दीचं नको ना.
आम्ही जर जेवायला हा घ्या शूटिंग करताय घ्या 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 घ्या.
हां हां नाही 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 ते चालू आहे.
हे बघ, आम्ही जेवायला जर दहा पंचवीस ला गेलो सांगणार नाही.
हां तो विषय नाही माझा. अहो तो विषय माझा नाही आहे साहेबा. मला मी म्हणलं ना, मी सर जेवायचं थांबलेलं आहे, फक्त दोन मिनिटं मला कुणाशी तर बोलू द्या, फक्त दोन मिनिटं मला बोलायचं.
तुम्ही काय बंद असलेले फोटो काढ. आम्ही जर
हां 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 ते बघ सर चांगलं आहे. हो का सर, धन्यवाद.
हे जे आहे ना फॉर्मेट, शहरी गरीब योजनेचं फॉर्मेट, सिक्युरिटीचाच खेळ.
हे
जबाबदारी घेता का म्हणा?
अकरा वाजल्यापासून
पाणी नाही तिथं.
ताई बसून घ्या.
साहेब, या लोकांना पाणी प्यायला पाणी नाही आहे.
थांबा जरा. समोर पाणी
बघा ना, या ना साहेब, या ना, या ना, बघू ना, या ना.
ऐका ना, समोर पाणी आहे ना, तिथं पण पाणी
आहे ना इकडचं, मग कशासाठी शोसाठी आहे का?
ते तुम्ही वरती भांडा ना प्लीज.
आपण इकडे या ना एक मिनिट. नाही मी वरती सोपा नाही.
भवनला भवनला सांगा की पाण्याची व्यवस्था ते केलीच पाहिजे.
हां बर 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 बर
भवनला सांगा तुम्ही. तुम्ही जरा मागे सरका ताई, बसा ना मागे, सर्व
जरा प्लीज सहकार्य करा, सगळ्यांचं काम होईल.
या बाजूला बसायला जागा आहे.
साहेब आलेले आहेत आता.
दादा बसा, खरंच बसा, नका उभं राहू. प्रत्येकाचं पत्र मिळणार आहे.
अहो बसा, कुठे बसणार सांगा तुम्ही. बसा म्हणजे कुठे बसा, खाली बसा जमिनीवर.
अहो ताई, साहेब मागं बसतात, तिथं खुर्च्या आहे, आहे बघा इकडे खुर्च्या या ना.
हां कुठे आहेत मला सांगा, चला मी सगळं शूटिंग घेतो, चला.
तुम्ही पेटवायची कामं करतच राहा, तुम्ही बाकी काय करू नका. मध्ये तर तिथे भाऊ तुमचे ढोल जागा बस. बघा इथे खुर्च्या आहे.
पे पेटवायची कामं मी करतोय.
काय?
हा ऑन कॅमेरा बोलताय तुम्ही साहेबा, कॅमेरावर बोलताय.
नाही नाही, मी तुम्हाला बघा इथं जागा बघा इथं बघा जागा
पेटवायची कामं आम्ही करतोय. ठीक, या खुर्च्या तिथे किती बसणार आहेत?
आम्ही करू.
ओ इकडे येऊन बसा, बसा. ते म्हणतात तर बसा. ते म्हणतात मी पेटवायचं काम करतोय, पेटवायचं काम करतोय म्हणतात. काय सिक्युरिटी बघा. हा माणूस आहे ना महानगरपालिकेमध्ये दारू पिताना सापडला होता. बोला आता, रवींद्र सोनवणे नाव आहे.
मग त्याचं तुम्ही हे करा ना,
अहो टाकणार मी, टाकणार मी, टाकणार. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मी ते टाकणार.
चौथा स्तंभ ते का घाबरणार आहे का?
हा हा बघा ना आता. हा हे बसलेत खाली बिचारे.
खाली का बसलाय मॅडम? अहो तुमचा अधिकार आहे, टॅक्स भरता ना तुम्ही, मग तुम्हाला खुर्ची तरी मिळायला पाहिजे कमीत कमी. अहो फॅन नाहीये तुमच्याकडे. तुम्ही तुम्ही लोक इतकी चांगली आहे, तुम्ही तक्रारच करत नाही, <laughs> टॅक्स भरून तक्रार करत नाही. मित्रांनो, शहरी गरीब योजना मिळवण्यासाठी जर इतका त्रास होत असेल तर एखादा शहरी गरीब सरळ म्हणेल, भीक नको पण कुत्रं आवर. अशी ह्या लोकांची अवस्था बघितल्यानंतर मला जुन्या एका पिक्चरमधलं एक चांगलं गाणं आठवतं. सीने में जलन आंखों में तूफान सा क्यों है, इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों है. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.